नमस्कार मित्रांनो, मी शक्ती, गुडवेज फिटनेसची फिटनेस एक्सपर्ट. मित्रांनो, आपली कंबर बारीक असावी, पोट आत असावं असं प्रत्येकाला वाटतं. कारण ज्यांना वाटतं की आपलं पोट आत असावं, कंबर बारीक असावी, त्यासाठी हलासन करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच हलासन कसं करायचं त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. पहिल्यांदा एक चटई अंथरा, त्यावर सरळ बसा, पाय सरळ सोडा. आता कंबर सरळ सोडून हळूहळू चटईवर झोपायचे. दोन्ही हात सरळ जमिनीला लागून ठेवा. ते असे ठेवा, जास्त खाली पण चिकटवू नका किंवा मग बाजूला सुद्धा ठेवू नका, बाहेर पण नको. आता हळूहळू पायांना एक साथ वर न्यायचे. श्वास आत घेत असताना हे करायचं आहे. 30 अंश, त्यानंतर 60 अंश आणि मग 90 अंशपर्यंत तुम्हाला हळूहळू आपले पाय वर न्यायचेत आणि नंतर पाय पूर्णपणे पाठी टेकवायचेत. मात्र पाठी टेकवताना आपल्याला श्वास सोडायचा आहे. पाय पाठी टेकवायचेत आणि हळूहळू पाठी टेकवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पूर्ववत व्हायचंय आणि दोन्ही पायांना पुन्हा आरामामध्ये ठेवायचे. आणि आता आपण शवासनात यायचंय. आता या हलासनाचा आपल्याला काय फायदा आहे, तर हलासनामुळे आपलं पोट आणि कंबर सुडौल बनते आणि त्यासोबत याचे आणखी सुद्धा फायदे आहेत. जेव्हा आपण पाय वर करतो तेव्हा आपलं रक्त हळूहळू वर जातं, म्हणजेच आपल्या मस्तकापर्यंत पोहोचतं, आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतं आणि त्यामुळे ब्रेन सेल्स म्हणजेच मेंदूचे स्नायू सक्रिय होतात, एकाग्रता वाढते, चेहऱ्याचा रंग उजळतो, पिंपल्स जातात, डार्क सर्कल्स असतील तर ते सुद्धा जातात. डोळ्यांसाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. आणि मित्रांनो, मधुमेह असेल किंवा थायरॉइड असेल तर त्या रुग्णांसाठी सुद्धा हलासन अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावी आहे. आता आपल्याला जर हे हलासन करायचं असेल तर काळजी काय घ्यायची तेही सांगते. ज्यांना सर्वायकल असेल किंवा नेक इंजुरी असेल, शोल्डर पेन असेल, इंजुरी असेल किंवा स्पाईनमध्ये, लोअर बॅकमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल तर हे आसन करू नका. हलासनामुळे काय काय फायदा होतो, तर हलासनामुळे आपल्या शरीरामध्ये लवचिकता येते. उंची वाढण्यासाठी हलासन केलं पाहिजे, त्याचे खूप फायदे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात एका नव्या विषयासह, एका नव्या व्हिडिओसह आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलवर. आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.